दादा, हे राजकारणी लोक ऐन इलेक्शन लागलेत की त्या तोंडावरती कुठले जसा हिंदू मुस्लिम वाद घडवायचे अगोदर यापूर्वी आता त्यांच्याकडे दुसरा अजेंडा राहिला नाही.
जसा हिंदू मुस्लिम वाद होतो तसाच.
हिंदू मुस्लिम हा समजलं की त्यांनाच कळलं की आता हिंदू मुस्लिम या ठिकाणी वार होणार नाही, म्हणून त्यांनी ओबीसी समोर केला. आणि हा ओबीसी आणि मराठा हा दोन समजा जो समाज आहे हा मोठा समाज आहे आणि हा जर मध्ये भिडवला तर आपली राजकीय पोळी भाजल्या जाईल असं हे त्या वर जे बसलेले आहेत, जे अनाजी पंत बसलेले आहेत, त्यांच्या डोक्यात तो त्यांचा विचार आहे. परंतु त्यांना हे नाही नाही, छगन भुजबळ तर ते प्यादा आहे त्यातला एक.
छगन भुजबळांचा काही संबंध नाही त्याच्यात.
हा त्या सिरियल मधला छगन भुजबळ हा प्यादा आहे, पण त्यांचा करता करविता हा जो बसलेला आहे तो अनाजी पंत. कारण पूर्वीपासून सनी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा या अनाजी पंतांच्या औलादांनी या आपल्या मराठा लोकांना आणि इतर समाजातील लोकांचे भांडणं लावण्याचे काम केलं.
इंजिनियर, इंजिनियर
परंतु हा, कारण त्यांच्या ज्या ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपला समाज देखील आता वेडा राहिलेला नाहीये.
म्हणजे फायदा होईल.
समाजही आता या ठिकाणी हुशार झालेला आहे, समाजाला कळतायत, समाजाला कळतायत, कारण की या समाजामध्ये वाद लावून त्यांची पोळी भाजण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु दादांनी हा जो आता पवित्र हातात घेतलेला आहे, गेला 13 महिन्यापासून हा सध्याचा लढा आहे दादांचा, पण त्यांचं जर बघितलं तर 20 वर्षापासून त्यांचा हा समाजासाठी चालणारा हा लढा आहे. हा 13 महिने आपल्याला माहित आहे दादा, त्याच्या अगोदरचा काळ दादांनी जो संघर्ष केलेला आहे हा संघर्ष सर्व उभ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे आणि त्याचा कुठं फळ आता समाज हा एकत्रित आलेला आहे. हा मराठा समाज कधी नव्हे एकत्र येणारा आज हा दादांनी एकत्र करून आणलेला आहे.
जातो
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेवढा समाज दादाच्या महाराजांच्या सोबत होता त्यापेक्षाही जास्त तेव्हा त्या तोडीस तोड हा समाज आज मराठा एकत्रित आलेला आहे आणि हा मराठा समाज एक
दादा, लक्ष ठेव, थोडं बाजूला. दादा, दादा मला एक सांगा, जरांगे पाटलांवर आपलेच काही मराठी वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करताय. विचार करा, आपण जर 4 दिवसात, दादा बोलू नका, 4 दिवस जर आपण घराच्या बाहेर जर गेलो तर आपल्याला घराची ओढ लागते. ही व्यक्ती याच्याकडे मुलाला यायला सुद्धा परवानगी नाहीये स्वतःच्या, त्यांच्या आपल्या ज्या ताई आहेत त्या सुद्धा येत नाही. हे घरामध्ये आज 13-14 महिन्यापासून आपलं जर तुम्ही जर ते एक भाषण आहे तिथं मी घरात काय हा तर एवढं असताना थोडं प्लीज, एवढं असताना बिनबुडाचे लोक आरोप करतात पाटलांच्या मागं शरद पवार आहे, हिंदू म्हणून आता एक झालं पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे.
बरोबर. दादा,
त्यांना लांब नको देऊ.
सर्वात प्रथम दादा मी तुम्हाला एक सांगू शकतो की जे हे बिनबुडाचे आरोप करणाऱ्याची जी हिजडांची औलाद आहे यांना खरं म्हणजे कळलं पाहिजे, यांच्या मागे कुठलाही राजकीय पक्ष नाहीये. दादांच्या मागे हा अखंड हिंदू मराठा समाज आणि 18 पगड जातीचा समाज हा दादांच्या सोबत आहे. हेच त्यांच्या डोळ्याचे झोप उडालेले आहेत, त्यांना रात्री रात्री झोप लागत नाही. हा समाज दादाच्या मागून तोडण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे केविलवाणा, तो त्यांचा सक्सेस होणार नाही. दादा विचार करा, अहो जर त्यांना मराठा रोडून नुसतं येत असताना जर त्यांना एवढी तकलीफ होत असेल, पण ज्या दिवशी खरोखर मराठा हा जर कधी रस्त्यावर उतरेल तर यांची काय हाल होईल, काय अपेक्षा हे राहील यांची.
नाही, आपल्याला लोकशाहीने अधिकार दिलाय, तो अधिकाराची आपण ताकद दाखवून द्यायची.
बिलकुल बिलकुल.
दुसरी एक गोष्ट मला एक सांगा दादा, तसा जर विचार केला तर मराठा समाजाचा जसा लढा चालू आहे, कित्येक वर्षाचा इतिहास आहे. दादा इकडे लक्ष द्या, तुझं लक्ष तिथे राहू दे. तसाच लढा धनगर आरक्षणाचा पण चालू आहे, परंतु धनगर आरक्षणाच्या बाबतीत धनगर समाज जे म्हणतात की छगन भुजबळ आमचा वाघ आहे वाघ, पण वाघ धनगर आरक्षणावर शब्द पण काढत नाही, असं का?
कारण त्याचा दादा असं आहे, जर का समजा धनगर समाजाचा जो आरक्षणाचा तिढा राहिलेला आहे तो ओबीसी आणि याच्याशी काही संबंध नाहीये, त्यांचा एसटी मधून सुद्धा त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
नाही, धनगर आरक्षणावर त्यांचा जो वाघ आहे छगन भुजबळ, ते म्हणतात का आमची खरंच एवढा 80-70 वर्षाचा माणूस आहे, पण खरंच वाघ आहे, अगदी मांड्या बडवितो.
हो, वाघ नाही तो दात पडलेला वाघ येतो,
मग मला सांगा, धनगर समाज जो म्हणतो का तो आमचा वाघ आहे, तर मग धनगर आरक्षणावर थोडा शब्द तर काढला पाहिजे ना.
कारण त्याला माहित आहे ना, जर काही आपण धनगर समाजाची बाजू घेतली आणि धनगर आरक्षण मिळलं पुढच्या एसटी मधलं तर आपल्या पाठीमागं कोण राहणार आहे? हा येडा बागडा समाज त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि त्यांच्या पाठीमागं राहतो, पण त्यांची नेहमी गत वेळेस त्यांची फसवणूकच होते, त्यांची नेहमी फसवणूकच झालेली आहे पूर्वीच्या एक सरकार येण्याच्या अगोदर.
थोडं मागे थोडं पडळकरनी पण फायदा उठवला, शेंडगेनी पण फायदा उठवला, व महादेव जानकर तर मंत्री झाले पण बोलायलाच तयार नाही.
हे अहो दादा, तुम्ही बघा, कुठलाही राजकीय नेता असू द्या, कुठलाही असू द्या, दादा वाघ
जर आता ऐका, आता जर थांबा थांबा, तापेल तापेल वस्तू होऊन जाते. आता मी एका धनगर बांधवासंघ अशीच डिबेट चालू होती, तर ते म्हणे आता हाके साहेब धनगरांचे नेते, परंतु ती उपोषणाला इथं बसले, एका वेळेस दोन गोष्टीचं उपोषण होऊ शकत नाही. पण म्हटलं मग कधी, म्हणजे आता करू, पण म्हटलं आता विधानसभा, मग करू कधी?
काय होतंय आता, हा जो समाज आहे, हा मी तुला अगोदरच बोललो की हा बोडा बाबळा समाज, ज्यांच्या समर्थनार्थ थोडस उतरलं त्यांना वाटलं लोक आपल्या मागे येतील, परंतु दादा तुम्ही आज विचार करा, आज या ठिकाणी या धर्म मंडपामध्ये, या समाज मंडपामध्ये एवढी गर्दी नेहमी अखंड 24 तास अहोरात्र या ठिकाणून पब्लिक हटत नाही, तुम्ही इथून बघितलं असेल. आणि त्या ठिकाणी तिथलंही उपोषण तुम्ही कव्हर करत असाल, पण त्या ठिकाणी 10-5 लोकांच्या वरती आता आणखी एक अर्धा तासानं तुम्ही जाऊन बघा, 10-5 लोकांच्या वरती तिथं कोणी असणार नाही.
नाही जाऊ ते नावं ठेवायचा काय विषय नाही.
नाही नाही, परंतु काय असतं, लोकांना हे समजलेलं आहे, ज्या ओबीसी लोकांसाठी तो लढतोय असं ढोंग करतोय ना, त्या मागच्या लोकांना समजलेलं आहे की हा ढोंग नाही, हा ढोंग करतोय, हा याचे राजकीय पोळी भाजण्यासाठी तो त्या ठिकाणी येऊन बसलेला आहे. 350-400 किलोमीटर इथे येऊन बसतोय. अहो खरा समाज, या धनगर समाजाचा तिढा जर असेल तर धनगर समाजाचा तिढा आहे, त्यांचं एसटी मधून आरक्षण मिळावं म्हणून. त्या पंढरपूरमध्ये तिथे एक आमरण उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला तिथं त्यांनी पाठबळ द्यायची, तिथंच आपली शक्ती लावायची आणि आपलं राजकीय आरक्षण म्हणजे जे आरक्षण एसटी मधून ते तिथे मिळवून घ्यायचं. त्यावेळेस याच्या हाकेच्या मागं लोक त्यावेळेस उभं राहतील ना हो. पण दादा इथे उपोषणाला बसले म्हणून माझ्याकडे कोणीतरी येईल, माझं मी 24 तास टीव्हीवरती दिसेल, अहो हे स्वप्न त्यांचे स्वप्नच राहणार आहे.
दादा,
दादांची ते पायाची धूळ देखील नाहीये.
दादा, जसं मराठा आरक्षणाचा लढा जोरात चाललाय, आता तसाच धनगर आरक्षणाचं उपोषण चालू आहे लातूरला, पंढरपूरला पण 12वा का 13वा दिवस आहे, मालेगावला काल रास्ता रोको झाला, म्हणजे अगदी वातावरण त्यांचं हे. आणि पंढरपूरला तर असं झालं की पंढरपूरमध्ये तुमच्यासारखा तरुण का जो सरपंच गावचा, त्याला 40-50 एकर जमीन आहे, त्याला काय गरज नाही आरक्षणाची, पण तो आपल्या समाजासाठी असंच भाषण बोलता बोलता त्या इमोशनल होता, भावनिक झाला, ताबडतोब ॲव्हान्टा ती बेसिस बॉटल असते ना आळीची, एकदम खतरनाक तोंडात टाकली पडते, त्याला ऍडमिट करावं लागलं. म्हणजे धनगर आरक्षणाचा एवढा लढा पेटलेला असताना धनगर समाजाचा जो नेता मानतो तरुण, त्याला हाके हाके स्वतःच्या समाजाचं आरक्षण आहे, त्याला काहीच नाही, आणि इकडं रिकामा ओबीसीच्या आरक्षणाला रिकामा त्यांचा काही संबंध नाहीये, तरी इकडं हे करतंय.
दादा, हे भाड्याने आणलेले हे हाके आहेत, या ठिकाणी त्यांना भाड्याने आणून बसवलेलं आहे, त्यांना रोजंदारी दिली जाते. रोजंदारी कुठल्या स्वरूपात म्हणाल तर त्यांना येणाऱ्या काळामध्ये एखाद्या महामंडळाचा आमिष दिलेला असेल, एखाद्या विधानसभेचा कुठल्या तरी जागेचा आमिष दिला असेल, परंतु त्या लायकीचा तो व्यक्ती नाहीये. कारण तुम्ही मागच्या काळात बघितलं असेल, लोकसभा ज्यावेळेस झाली अवघं 5,000 मतदान तो व्यक्ती घेऊ शकला नाही. मग मला सांगा, ओबीसी समाज हा 5,000च असेल का हो त्या जिल्ह्यामध्ये? हा विचार करण्याचा प्रश्न आहे. फक्त 5,000च समाज असेल का तिथे? पण त्या लोकांची या लोकांची अवकात या बाकीच्या लोकांनी ओळखली, जो धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, या लोकांनी ओळखली हे भाडेतरू मशीन आहे, हे किती वेळ चालणार, जोपर्यंत त्यात डिझेल पेट्रोल टाकले जाईल तेवढ्या वेळेसच चालेल, नंतर ते बंद पडणार आहेत.
दुसरी गोष्ट दादा, जे आपण म्हणतो ना अंधभक्ती, अंधभक्ती म्हणजे मी कोणावर टीका करत नाही, हा मराठी शब्द प्रयोग वापरतोय. तर ही सत्य परिस्थिती धनगर समाजाचे जे तरुण आहे त्यांना कधी समजणार की हे लोक छगन भुजबळ धनगर आरक्षण बोलत नाही, बाकीचे तुमचं आता जानकरनी बोललं पाहिजे, पण यांना कळणार कधी?
दादा, मी काय म्हटलंय, सर्व हे जे ना यांना धनगर समाजाच्या आरक्षणास काही पडलेलंच नाहीये.
कारण हे नाही म्हणता येत.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे,
आणि सात दिवसाची अवधी दिली होती शिष्टमंडळाला. आता जरांगे पाटलांचं उपोषण सुरू झालं ना, त्याचा 1 का 2 दिवस अगोदर धनगराचं शिष्टमंडळ गेलो होतं. आमची खूप चांगली चर्चा झाली शिष्टमंडळाबरोबर, आमची अगदी अभ्यासक, सरकारी अभ्यासक ज्या होते अधिकारी, खूप अशी छान चर्चा झाली व आमचे जे शिष्टमंडळ गेलो होतं एक खूप पॉझिटिव्ह चर्चा झाली. आता 2 दिवस झाले, 8 दिवस ते निर्णय घेणार होते, निर्णय कधी होणार?
नाही नाही, हे बघा तुम्हाला सांगतो, हे जे आहे ना, हे यांना फक्त तिथून चावी दिल्या जाते, सागर बंगल्यावरून चावी दिल्या जाते, तुम्ही असं बोला, तेवढंच पुरतं ते बोलणार.
पडळकर बोलतो.
आता मला सांगा, यांना जर खरंच आरक्षण द्यायचं असतं, हा हे सरकारमध्ये त्यांनी ज्यावेळेस मागच्या कॅबिनेटला, मागच्या इलेक्शनला त्यांना शब्द दिला होता की धनगर आरक्षणाचा जो विषय, हा त्यांना शब्द दिला होता, तो धनगर आरक्षणाचा विषय हा पहिल्या कॅबिनेटमध्ये मार्गी लावू आपण, असं त्यांना आश्वासन दिलं होतं.
2014ला त्यांना शब्द दिला होता.
मग त्या काय झालं त्या आश्वासनाचं? हा समाज वेडा आहे का? दूध खुळा आहेत का? अहो हे सगळं त्यांच्या लक्षात आहे.
आता मराठा पण दूध खुळा नाही राहिला, त्यांना सगळे डाव कळायला लागले, तेव्हा धनगरांनी सुद्धा हुशार झालं पाहिजे.
मराठा तर मुळीतच दूध खुळा नाही झाला. आता धनगर बांधव जे असतील, हे बघा दादांनो, दादाचं नेहमीच एक वाक्य असतं की या गावगाड्यातील जे 18 पगड जातीचे जे लोक आहेत ते सगळे मराठा समाज त्यांना सोबत घेऊन चालतो, एकामेकांना सोबत घेऊन भावाच्या नात्याने ते जपतात, एका खेळीमेळी वातावरणामध्ये जगत आहेत गावखेड्यामध्ये.
गाव खेड्यामध्ये.
परंतु हे असले लोक बसून सनी यांना रोजाने लावून सनी हे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे डायरेक्ट सांगत झालं तर हा देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ यांचं हे काम चालू आहे. दादा मला सांगा, या याच्यामध्ये जाणून 350 ते 375 पर्यंत ओबीसी मध्ये जाती आहेत म्हणतात, मायक्रो ओबीसी. मग या मायक्रो ओबीसी मध्ये हा यामध्ये ते बाकीच्या सर्व समाजातील ज्या जाती आहेत त्यांना त्या लाभ मिळतात का हो? नाही. याचं कारण उत्तर आहे नाही मिळत. कारण याच्यामध्ये ज्या मोजक्या जाती आहेत जे स्वतः एकटा दादाचा नेहमी शब्द असतो, दादाचा शब्द नेहमी असतो की हा एकटाच खातोय, याला किती दिवस खाऊ द्यायचं, मग याला ह्या 350 ते 375 मायक्रो ओबीसीच्या जातीला मग हे आरक्षण मिळवून देऊ नये का? यांनी त्याच्यामध्ये वर्ग करावा ना. अहो काही आता समाज आहेत ते छोटे छोटे समाज आहेत, त्यांना मिळत नाही.
दादा आता ठीक आहे, आता लय लांबवायचा नाही व्हिडिओ, आता आठवायचं आपल्याला, परत आपण दुसरं घेऊ. मला एक सांगा, एकदम महत्वाचा मुद्दा, ओबीसी आणि मराठा. जरांगे पाटील बऱ्याच सभेमध्ये म्हटले का यांना वाद लावण्याचा डाव आहे, पण आपण तो सक्सेस होऊ द्यायचा. ऐका, आपल्याला शांततेचा संदेश याच्यातून द्यायचा आहे. काल थोडं काही थोडंफार वातावरण झालं होतं, मराठा तरुणांनी 1 लाख मराठा असं घोषणा दिल्या, साहजिक आहे तिकडून घोषणा होणार होणार, वातावरण थोडं चिघळल्यासारखं वाटत होतं, परंतु शांतता झाली आहे. तुम्ही आपलेच बांधव आहे, आता मुस्लिम सुद्धा माझे भरपूर मित्र आहे, मातंग तर माझा एकदम खास मित्र आहे, म्हणजे 4 दिवस त्याच्याकडे गेलं नाही तर मला करमत नाही, असं म्हणजे जाऊशी वाटते, म्हणजे मित्रत्वाचं नाते असे सगळं एकोपा आपल्या गावखेड्यावर असतो. परंतु आता मराठा समाजातल्या तरुणांनी सुद्धा आपण विचार केला पाहिजे व ओबीसी समाजातल्या सुद्धा जागरूक तरुणांनी विचार केला पाहिजे की हे राजकारणी लोक फक्त आपल्या वापर करताय व यांचे राजकारणाच्या पोळ्या भाजून घेताय. त्यांना तुम्ही काय संदेश देणार शांततेसाठी?
दादा मी आपल्या जी न्यूजच्या चॅनल, आपल्या G7च्या माध्यमातून मी सर्व मराठा बांधवांना एक मराठा सेवक, एक मराठा दादांचा एक खंद समर्थक म्हणून सांगतो, सर्व ओबीसी बांधव, धनगर बांधव, सर्व मराठा बांधव यांना माझे हात जोडून कळकळीची विनंती राहील.
G7 आणि ओबीसी आणि
कारण दादा, हे दादाचा जो 20 वर्षाचा लढा आहे याला जर पाणी फिरू द्यायचं नसेल, यांच्या या लढ्यावरती जर पाणी फिरू द्यायचं नसेल तर सर्वांनी जो राग आहे तो राग आवरा आपला. ते जर काही म्हणत असले तर आपण त्यांना प्रत्युत्तर देऊ नका. आपण तो राग आपला एक बर्फ डोक्यावर ठेवून तो शांततेनं सहन करा. कारण आपल्या एका चुकीमुळे दादाचे या जो त्यांनी जो प्रण लावलेला आहे त्यांच्या या एवढ्या मोठ्या लढ्याला कुठेतरी गालबोट लागेल. आणि हे सरकार, हे गेंदड्याच्या कातड्याचं सरकार, हे फक्त आपल्यामध्ये वाद लावू पाहत आहेत. आणि कधी यांचा वाद लागतो, कधी यांची हाणामारी होते आणि कधी आपण हे आंदोलन गुंडाळू अशी त्यांना घाई झालेली आहे. पण दादा, मी परवा दिवशीचा अक्षरशः मी त्या साक्ष आहे, त्या परवा दिवशीचा संपर्क सांगतो. त्यावेळेस येताना आम्ही इथे येत असताना त्यांनी रस्ता अडवला होता आणि तो रस्ता अडवला असताना आमच्या सोबत समोरच आमच्या समोरची जी गाडी होती
कुठलं काही प्रकरण
तर त्या याच्यामध्ये ते गाडी येणार होती, आपले दादांचे डॉक्टर्स होते कोरडे सर, कलावती हॉस्पिटलचे, त्यांना सुद्धा तिथून त्या एंट्री द्यायना बघा. बरं, दादांचे डॉक्टर, पर्सनल डॉक्टर, त्यांना जरी तिथून एंट्री देत नाहीये तर या सर्वसामान्याची काय हालत आहे?
ठीक आहे. आता दुसरा एक महत्वाचा प्रश्न आणि आपण सांगू घेऊ. आता मराठा सगळा एक झालेला आहे, मुस्लिमांची सुद्धा चांगली साथ भेटली, बरोबर?
100%. हो.
तुकाराम महाराज सुद्धा म्हणते एक जाती पाती कुळ प्रमाण, त्यांच्याकडे सुद्धा भेदाला स्थान नाही, बरोबर? चार दोन सडेल कांदे इकडे पण असतात तिकडे पण असतात, पण संपूर्ण समाज वाईट नसतो. परंतु आता लोक म्हणतात नाही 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 मराठाच की हिंदू म्हणून एक झालं पाहिजे, हिंदू म्हणून एक झालं पाहिजे.
दादा, माझं सर्वप्रथम एक सर्व मराठा बांधवांना हात जोडून विनंती आहे. हे बघा दादांनो, स्वतःच्या जातीपेक्षा आणि नेत्याला बाप मानण्यापेक्षा ज्यावेळेस तुम्ही आपल्या जातीला महत्व देसाल आणि आपल्या नेता म्हणून जर कधी फक्त मनोज दादाला स्वीकारसाल तरच आपलं यानंतर मराठ्यांचं हे वास्तव्य टिकणार आहे. दादा जे सांगतील तेच तोरण आणि दादा सांगतील तेच धोरण या ठिकाणी सर्व हा मराठा समाज अवलंबणार आहे. दादांनी जे आदेश देतील ते आदेश तंतोतंत पालन या ठिकाणी आज सर्व मराठा समाज करणार आहेत.
ठीक आहे, आपण राहिलेला भाग परत घेणार आहे. सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद देतो, तुम्ही आपला वेळ दिला. आता व्हिडिओ जर आपण आंतरवाली सराटीमध्ये होतो मित्रांनो व मराठा बांधव आपल्या सोबत संवाद साधले. दादा परत परत नाव सांगा तुमचं नाव.
मी बाबासाहेब भुजंग, मी भोकरदन तालुक्यातून आलेलो आहे. मी स्वतः दादांनी ज्यावेळेस पहिलं आमरण उपोषण या ठिकाणी केलं होतं त्यावेळेस मी माझ्या गावामध्ये मी सुद्धा 5 दिवस मी आमरण उपोषण केलं होतं. माझ्यासोबत माझे 4 सहकारी होते. या ठिकाणी ते शंकर गुलाबराव खरात ते देखील आलेले आहेत. आणि धन्यवाद दादा.
तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पंकज गायकवाड, G7 news, Antarwali Sarati.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील.
लाख मराठा.